अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. तर तो आहे अमावस्यापर्यंत. तर हा पितरांचा जो काही पंधरवाडा आहे तर याच्यामध्ये आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर पितरांची काय सेवा करायची बघा, पितरांची सेवा आपण जितकी करतो तितकी कमी आहे, कारण पितृ हे सर्वांनाच असतात आणि घरातला पितृदोष घालवण्यासाठी पितरांची खूप जास्त सेवा करायची आहे ह्या काळामध्ये. कारण पितृ पृथ्वी तलावर आलेले राहतात, आपल्याला ते बघतात आणि आपण त्यांच्यासाठी काय करतो ते आप सर्व काही आपल्याला बघत असतात. त्याच्यामुळे त्यांना जास्तीत जास्त खुश करायचा प्रश्न प्र प्रयत्न करायचा, जेणेकरून त्यांचा भरभरून असा आशीर्वाद आपल्याला मिळेल. एक वेळेस देवपूजा नाही केली तरीही चालते, पण पितरांची सेवा आवर्जून करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या पितरांच्या पितृपक्षामध्ये आपल्याला पित देवपूजा करायला चालते का किंवा इतर काही पारायणं वगैरे करायला चालते का, तर त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, आपल्याला पितृपक्ष सुरू झाला आहे, तर सर्वांनी, सर्व महिला असो पुरुष असो, सर्वांनी एक काम सकाळी उठल्या उठल्या आवर्जून करायचं आहे, ते म्हणजे सूर्याला अर्घ्य देणे. कारण सूर्याला आपण जेव्हा अर्घ्य देतो तेव्हा बराचसा असा आपला पितृदोष कमी होण्यास मदत होत असते आपल्याला. तर पितरांना अर्घ्य कसं द्यायचं, तर बघा, याच्या अगोदर तुम्ही नसल देता आतापासून सुरुवात करा. या पितृपक्षात तर द्यायचंच आहे, पण तुम्ही जर ही सवय जर तुम्हाला बारा महिने कंटिन्यू जर सुरू ठेवली आणि तुम्हाला लावून जर घेतली तर बघा, तुम्हाला कधीच तुमच्या घरामध्ये पितृदोष तुम्हाला होणार नाही. तुमच्या पिढ्यानोपिढ्या तुमच्या पितृदोष तुमचा नाहीसा होईल. तर काय करायचं आहे, सकाळी उठलं की आपण जेव्हा सूर्याला आपण एरी पण जल अर्पण करतोच, पण आता काय करायचं आहे, जल घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आपण जेव्हा सूर्याला अर्घ्य देतो त्यावेळेस. कारण पितरांची सेवा आपण जेव्हा करतो त्यावेळेस काळे तीळ वापरले जातात, त्याच्यामुळे थोडेसे चिमूटभरच हे दोन बोटामध्ये बसतील असे इतकेच काळे तीळ घ्यायचे, त्याच्यात ते काळे तीळ टाकायचे पाण्यामध्ये आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं. जिकडून सूर्य उगवतो तिकडे तोंड करून उभं राहायचं, गॅलरीमध्ये, टेरेसवर जिथे तुम्हाला सूर्य दिसतो तिथं उभं राहायचं. ते जल जे आपण अर्पण करतो ते खाली पडलं नाही पाहिजे किंवा कोणाच्या पायाखालून ते गेलं नाही पाहिजे, कोणीच त्याला ओलांडलं नाही पाहिजे, असं ते अर्पण तुम्हाला करायचं आहे. मग तुम्हाला जर तुमचं पाणी खाली ओलांडण्यात येत असेल तर तुम्ही खाली एखादी बकेट ठेवा, एखादी एखादं घमेलं ठेवा, काहीतरी ठेवा, जेणेकरून ते पाणी खाली कुठे वाया गेलं नाही पाहिजे. नंतर ते झाडाला टाकलं तरीही चालतं, तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. तर असं तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. हा खूप महत्त्वाचा उपाय आहे पितृदोष घालवण्यासाठी. नक्की सुरू करा आता ह्या पितृपक्षामध्ये. तर हा जो व्हिडिओ तुम्हाला जेव्हा मिळेल तेव्हापासून तुम्ही सुरू करू शकता. त्याच्यानंतर दोष जर एकदा घरामध्ये जर आपल्या लागला ना, तो बाहेर निघायचं नावच घेत नाही. त्याच्या आणि पित्रांची जर एकदा तुमच्यावर कृपा झाली तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही मिळून जातं. मग तुम्हाला धन दौलत संपत्ती पैसा गाड्या बाले सगळं सगळं काही मिळून जातं. तुम्हाला तुमची तुमच्या मुलाबाळांचं तुमच्या संरक्षण होतं, मुलाबाळांची तुमच्या समृद्धी होत असते, त्यांचा उद्धार होत असतो, आपला उद्धार होत असतो, आपल्या घराचा उद्धार होत असतो. आपल्याला आयुष्यामध्ये जे काही पाहिजे ते सर्व काही मिळून जातं असतं, कारण तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. आणि नंतर मग तुम्हाला महाराज पण भरभरून असं काही देत असतात. त्याच्यामुळं पितरांची सेवा करणं किंवा पितरांचे उपाय करणं हे खूप महत्त्वाचे आहेत. पितृपक्षामध्ये आपल्याला देवपूजा करायला चालते का? बऱ्याचशा जणांकडून मी ऐकलं की देवपूजा ते पंधरा पंधरा दिवस करत नाही, म्हणजे जोपर्यंत सर्व पितृ अमावस्या होत नाही तोपर्यंत देवपूजा करत नाही. असं करायचं नाही आहे, आत कारण देवसुद्धा तितकेच इम्पॉर्टंट आहेत. बघा, पितरांची सेवा करायची आहे आपल्याला, पण ती कधी करायची आहे? देवपूजा करायच्या अगोदर करायची आहे. सकाळी लवकर उठायचं, आपलं स्वतःचं आवरायचं, त्याच्यानंतर अगोदर सूर्याला जल अर्पण करायचं म्हणजेच अर्घ्य द्यायचं. त्याच्यानंतर पितरांची सेवा करायची, दक्षिण दिशेला बसून करायची. दक्षिण दिशा तुमच्या घरामध्ये किती कुठे आहे ते बघायचं अगोदर. किचनमध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये कु कुणीकडे तुमची दक्षिण दिशा आहे तिकडे दक्षिण दिशेला दक्षिण दिशेलाच तोंड करून पण बसायचं. त्याच्यानंतर पितरांची सेवा करायची. अगोदर ह्या पितरांच्या सेवा करून घ्यायच्या, त्याच्यानंतर देवपूजा करायची. देवपूजा तशी ठेवू नका. देवपूजा पितृपक्षामध्ये देवपूजा करतात, कोणीच असं सांगत नाही की देवपूजा करू नका म्हणून. देवपूजा करायला पि चालते. त्याच्यामुळं पितृपक्षामध्ये देवपूजा रोज करायची, पण अगोदर पितरांची सेवा करायची, नंतर देवपूजा करायची. आपली नित्यसेवा जी आहे ती पण आपण करू शकतो. जी आता तुम्ही जर स्वामींचा जप करत असताल, स्वामींच्या इतर वाचत असताल, इतर काही तुमची नित्यसेवा असेल ती पण तुम्ही करू शकता दिवसभरातून कधीही. त्याच्यानंतर पारायण वगैरे करायला चालतात का? तर बघा, आपण जेव्हा पितृपक्ष सुरू असतो, आपण हा पितरांचा पंधरवडा आहे, पितरांचे दिवस आहेत हे, आणि तुमच्या तिथीनुसार तुम्हाला पित्र त्या दिवशी जेव घालायचं आहे. तर काय करायचं आहे तर बघा, ह्या काळामध्ये पितरांची सेवा करायची असते, म्हणून आपण पारायण वगैरे सहसा करू नका ह्या पितृपक्षामध्ये, कारण आपल्याला इतर बारा महिने आपल्याला पारायण करण्यासाठी दिवस असतातच. कारण हा हे जे दिवस आहेत ना, हे फक्त पंधरा दिवस असतात पितरांसाठी. आणि पितरांना पण आपल्या कुठे ना कुठे असं वाटतं की यांनी माझ्यासाठी पण वेळ द्यावा, कारण आपण जे काय आहोत त्यांच्यासाठीच, त्यांच्यामुळेच आहोत आपण. आपण जे पूर्वज आपले गेलेले आहेत त्यांच्याच कुठे ना कुठे आपण प्रॉपर्टीवर आपण आज जगत आहोत. त्याच्यामुळे आपलं अस्तित्व अस्तित्व जे आहे त्यांच्यामुळेच आहे. आणि त्यांचं जे काही ऋण आपल्याला जे आपण कितीही काही जरी केलं तर आपण त्यांचं ऋण फेडू शकत नाही. पण आपला एक छोटासा असा प्रयत्न राहील की आपण त्यांच्या ऋणामधून थोडंसं काय होईना आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं. तर आपण ह्या पितृपक्षामध्ये जितकं होईल तितकं त्यांच्यासाठीच करायचं, त्यांचीच सेवा करायची, त्यांचीच आठवण काढायची, जितकं होईल तितकं पितरांसाठी तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये तुम्हाला कोणतंही पारायण वगैरे सहसा करू नका. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.